Hi everyone, hello, welcome back to my channel again. कसे आहात तुम्ही सगळे? हा व्लॉग छोटासा होणार आहे हे मी आधीच सुरुवातीला सांगते, कारण तुम्ही माझा थोडासा अवतार बघत आहात. इथे कॅप्चर होतं आहे की नाही माहीत नाही, पण थोडेसे डोळे किंचित लालसर झालेले आहेत माझे, कारण की कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं घशाला आणि नाकाच्या मध्ये त्या ट्रॅकमध्ये ना कसं तरी व्हायला लागलेलं आहे मला. हवामान तर आहेच आहेच आहे आणि सतत फॅन चालू ठेवावा लागतो कपडे वाळण्यासाठी, त्यामुळे. तर ॲक्च्युली तुम्ही सुरुवातीला जे बघितलं देवळात गेलो होतो, ते किती वाजता गेलो होतो माहिती आहे का? त्याच्यात तुम्ही घड्याळात पण बघितलं असेल, ऑलमोस्ट 6:30 6:45ला वगैरे आम्ही तिथे होतो. देवळात गेलो, त्याच्यानंतर भाजी वगैरे आणि थोडंसं गणपतीच्या दृष्टीने डेकोरेशनचं सामान आईकडे माझ्याकडे वगैरे असं सगळं घेतलं. मग <laughs> खरं तर बरोबर नाही आहे हे, जेव्हा असं काहीतरी तुम्हाला नेझल आणि थ्रोट ट्रॅकमध्ये काहीतरी असं होत असेल, कसं तरी काय म्हणता येईल, असं खवखव म्हणतात ना, असं होत असेल तेव्हा हे बरोबर नाही करणं, पण तरीसुद्धा पाणीपुरी खाल्ली बाहेर गेल्यावरती. म्हणजे आज सँडविच आणि पाणीपुरी, गणेश भेळ, जे पुण्यात राहत असेल त्यांना माहिती असेल की गणेश भेळ किती फेमस ब्रँड आहे पुण्यामध्ये, तर तिथे खाल्ली आणि त्यामुळे मग मी तिथे काहीच नाही पुढे शूट केलं. खरं तर प्लॅन करून गेले होते, पण गर्दी सगळीकडे आता सणावारामुळे एवढी आहे, खूप गर्दी आहे सगळीकडे, त्यामुळे मी काही शूट केलं नाही. घरी आले तशी हातपाय तोंड धुवून फक्त बसलेली आहे, ड्रेस पण नाही चेंज केला, बसली आहे व्हिडिओ एडिट करण्यासाठी, कारण तो मला आज तुमच्यापर्यंत कोणत्याही परिस्थितीत पोचवायचा होता, मध्ये गॅप होऊ नये शक्यतो म्हणून. तर कारण ऑलरेडी मध्ये मध्ये गॅप झालेली आहे माझी, त्याचा इफेक्ट होतोच आहे चॅनलवरती, तर आता अजून नको, ऑलरेडी रेडी आहे. तर कारण मी दिवसभर नाही व्हॉइस ओव्हर करू शकले, कारण फारच त्रास होत होता. आत्ता बेटर होतं. दिवसभर 2-3 वेळेला मी आलं गवती चहाचा चहा घेतला, कोमट पाणी प्यायले आणि गंमत सांगू, थोडंसं तिखट तिखट खाल्लं. काय होतं, तिखट खाल्लं ना की ते <laughs> नाकातून पाणी येतं आणि त्यातून ते निघून जातं. तुम्ही पण असं काही करता का मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. वाजलेले आहेत 10:45 आणि आता तुम्ही तो व्लॉग आत्ता अपलोड झालेला आहे, म्हणजे होईल रादर, तर तुम्ही तो आता रात्री पाहिला असेल किंवा आत्ता हा बघायच्या आधी बघितला असेल, जे काही. आता चेंज करायचं आहे मला सगळ्यात पहिल्यांदा. आधी ना खरं तर असं मला बसायला बाहेरून आल्यावर अजिबात आवडत नाही, पण मी ते करत बसले असते, मग मी पुढची कामं केली असती, म्हणजे जे काही सामान आलं आहे ते जागेवर टाकणं आणि मग हे व्हॉईस ओव्हर, एडिटिंग, अपलोडिंग सगळंच बाकी होतं, जे झालं नसतं. ठीक आहे, त्यामुळे मी तशीच बसले होते. आता पहिल्यांदा कपडे चेंज करते, सगळं फ्रेश कंप्लीट आवरते, कारण ते बाहेरून आल्यावर मला अजिबात आवडत नाही, खूप अनहायजेनिक वाटतं मला ते. आणि मग सगळी पुढची कामं करताना तुमच्याशी बोलते, त्यामुळे आजचा व्लॉग कदाचित तेवढी कामं करेपर्यंत होणार आहे, छोटा होणार आहे, पण ठीक आहे, चलो.
तर आता झालं काय माहिती आहे की मी धरून चालले होते की शनिवारी पिठोरी आहे, मातृदिन त्या दिवशी आहे आणि तेव्हा सगळं औक्षण आणि ह्या सगळ्या गोष्टी, कथा वाचन करायचं आहे, कहाणी वाचन वगैरे. त्या हिशोबानेच मग बाहेर जायचं ॲक्च्युली काहीच प्लॅन नव्हतं. अचानकपणे आई आली होती आणि रिक्षा घेऊन आली आणि मग म्हटलं ठीक आहे चला. मग म्हटलं ऑनलाईन घेणारच होते मी फुलं वगैरे मागवून, पण मग गजरे वगैरे पण मग मिळत नाहीत, चला मग जाऊया, तेवढीच एक चक्कर होईल. आणि मग तुम्हाला मी मगाशी सांगितलंच की थोडंसं गणपती डेकोरेशनचं वगैरे पण सामान घेऊन आले मी. थोड्या गोष्टी आहेत माझ्याकडे त्या मी वापरणार आहे आणि नवीन थोडं आणलं. आणि हे सगळं माझं प्लॅनिंग चुकलं किंवा माझं बघायचंच राहून गेलं, कारण की ते असं ब्लूइश ग्रेइश करतात ना कालनिर्णयमध्ये, कॅलेंडरमध्ये, तर ते पाहिलं होतं लांबूनच, जवळ जाऊन वाचलं नव्हतं गेले 2 दिवसामध्ये अजिबातच. आणि त्याच्यामुळे मी जे बघितलं होतं ते चूक होतं. ॲक्च्युली शुक्रवारीच हे सगळं करायचं होतं असं वाटतंय मला. मला अजूनही आता माझं करून झालेलं आहे, जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देते आहे तर माझं करून झालेलं आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये स्टार्टिंगला तुम्ही माझी ती पूजा बघणार आहात. पण कारण ना खूप जणांचे व्हॉट्सअप स्टेटस मी बघितले की अतिथी कोण आणि पिठोरी अमावस्या आणि मातृदिनाचं केलेलं वगैरे पूजन. आणि काही ठिकाणी यूट्यूब जे व्हिडिओज येतात ना ह्या रिलेटेड, तर त्याच्यामध्ये आजची म्हणजे शनिवारची सांगितलेली होती. त्यामुळे ही जी सगळी काही मी तयारी केली शुक्रवारी रात्री, तर ती आता माहीत नाही माझं ते बरोबर झालं आहे, चुकलं आहे, म्हणजे चुकलं आहे असं आता मला वाटतंय. पण आता काहीच इलाज नाही आहे. पुढे मी बोलली आहे त्याच्याबद्दल तुमच्याशी. पण ही सगळी तयारी मी आणली होती, जी मला सगळी जागेवर ठेवायची होती. फुलं जरा वेळ मी अशी हवेला ठेवते एक अर्धा पाऊण तास आणि मग नंतर ती भरून मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण ती देतात ना फुलवाले काका, तर तेव्हा बऱ्यापैकी ओली असतात. तर ती तशीच्या तशी ओली लगेच फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती लवकर अशी काळी वगैरे पडतात किंवा त्याला असं बुरशी बुरशी टाईप होतं. त्यामुळे मग मी हे सगळं असं जरा हवेसाठी सोडून ठेवलं होतं. गरम पाणी करायला ठेवून दिलं होतं. म्हटलं गरम पाणी घेऊयात, थोडंसं काढा घेऊयात आणि थोडंसं कढत दूध हळद असं घेऊयात, मग सगळ्यांनाच देऊ, म्हणजे मग जेणेकरून उगाचच माझ्यामुळे कोणालाही थोडंफार नको. आता मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा मच बेटर आहे, आता थोडंसंच मला वाटतंय. पण ते ना का वाटतंय मी ते, कारण धुळीचं काम मी आज दिवसभर खूप केलेलं आहे, जे मी उद्या माझा क्लिनिंग व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे रविवारी म्हणजे. तर त्यामुळेच आज पण माझा व्लॉग आत्ता उशिरा अपलोड होतो आहे 11 वाजता. असं सगळं झाल्यामुळे <laughs> सगळे माझे गोंधळात गोंधळ झालेले आहेत. खरं तर ना मला खूप वाईट वाटलं, असं शक्यतो माझ्याकडून होत नाही 99%. पण शेवटी ना आता मी काय म्हणलं की मनाला समजावलं की शेवटी आपण आता श्रद्धेने करतोय ती गोष्ट महत्त्वाची आणि मुद्दाम केलेलं नाही आहे ही गोष्ट महत्त्वाची, की नाही का माहिती होतं म्हणजे असं एक्झॅक्ट त्या तिथीला आणि आपण तरी केलं नाही आहे. तर मला ते थोडंसं गिल्ट आलं आहे. तर <laughs> काय करू सांगा मला कमेंट्समध्ये की कसं घालवते गिल्ट. आता अर्थात मी व्हॉइस ओव्हर केला ना तोपर्यंत मी सकाळी लवकर उठून केलेलं आहे सगळं, पण तरीसुद्धा ते गिल्ट मनातून जात नाही आहे की असंही आपण खूप काही सगळं खूप प्रॉपर परंपरेनुसार, रूढीनुसार आणि सगळे नियम पाळून करत नाही आणि जे काय करतो तेही आपल्याकडून मिस आउट झालं, ह्याचं फारच गिल्ट आलं आहे मला. म्हणजे मेनली तर मला असं वाटतं की मी काढा वगैरे महासुदर्शन काढा घेऊन आणि प्लस हे सगळं थोडंसं मेडिसिन घेऊन झोपले होते ना, तर त्यामुळे मग ते 2 दिवस डोक्यातनं स्किप झालं की कॅलेंडरपर्यंत जाऊन एक्झॅक्टली वाचायचं वगैरे असं काहीतरी वाटतंय. <laughs> I don't know, म्हणजे मला कळत नाही आहे, पण आता ठीक आहे. हळद दूध वगैरे करून घेते मी तिघांसाठी. बरं वाटतं असं जरा जेव्हा घशाला काही त्रास होत असतो, नाकात त्रास होत असतो, तेव्हा हळद दूध घेतलं किंवा वाफ वगैरे घेतली ना की इन्स्टंट जरा थोडा वेळ तरी गोष्टी बऱ्या वाटतात. आणि हाच एक टाईम असतो ना रात्रीचा की जेव्हा आम्ही तिघंजणं एकत्र काही ना काहीतरी गोष्टी बोलत असतो, शेअर करत असतो आणि बऱ्याचदा भांडत पण असतो. कारण की सकाळी कसं होतं, सकाळी घाई गडबड असते, त्याच्यामुळे तेवढा काही वेळ नसतो. मग रात्रीच एक तो तासाभराचा असेल मॅक्स टू मॅक्स वेळ, किंवा कधी कधी तर त्याहीपेक्षा कमी वेळ असेल, जेव्हा या गोष्टी जरा घडतात आमच्या तिघांमध्ये, आणि नाहीतर मग वीकेंडलाच आमच्यामध्ये संवाद जास्त असतो. तर अशा रीतीने तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं माझं ते कॅलेंडरवरती बघणं मिस झालेलं आहे आणि आता तर मी काहीच करू शकत नाही ना, म्हणजे मी हे बघितलंच रात्री 11 वाजता, हे सगळी तयारी घेऊन आले. मी याच हिशोबात होते की उद्या म्हणजे आपण उगवतीची अमावस्या किंवा उगवतीची पौर्णिमा पकडतो, तर त्याप्रमाणे मी या विषयामध्ये होते, त्या विचारांमध्ये होते. आणि ठीक आहे, आता उद्या मग असं मी प्लॅनिंग केलेलं आहे की 11:30 वाजता शनिवारी, म्हणजे तुम्ही हा जो व्लॉग बघणार आहात तेव्हा अमावस्या संपणार आहे, तर मग त्याच्या आत भरभर मी सगळं आवरीन, देवांची पूजा करून घेईन आणि वेणूचं औक्षण करून घेईन. म्हणजे ॲटलिस्ट आवस संपण्याच्या आत तिचं औक्षण तरी होईल. आणि मी तेवढंच करते, मी काही वेगळं पिठोरीचं करत नाही. मी ती कथा वाचते, कहाणी वाचते आणि तिला औक्षण करते. म्हणजे मला आमच्या घरी सासरी माहिती असलेलं एवढंच माहिती आहे, तेवढं मी करते. आता माझ्या आजी सासूबाई अजून खूप काय काय करायच्या, पण सुधन्वाला तेवढं काही आठवत नाही, त्याच्यामुळे तो मला सांगू शकत नाही. त्यामुळे मग मी हे बेसिक एवढं करते जेवढं मला लक्षात येतं, आणि मी माझ्या आजीला मग विचारलं आणि तिने मला सांगितलं. त्यामुळे आता माझं हे सगळं असं चुकलेलं आहे ह्या वेळेला, पण आता काही इलाज नाही आहे, माफी मागितली आहे, त्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही. जे काही डेकोरेशनचं थोडंफार आणलेलं आहे ते सगळं आता बघू, उद्याच्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करीन. कारण आता उद्या तर मेनली तर माझा जो व्लॉग रेडी होईल, जो मी शूट करेन, तो तर प्लॅनिंगनुसार क्लिनिंगचाच असणार आहे, कारण मला बरंच क्लिनिंग करायचं आहे. सॅटर्डे आहे त्यामुळे सुधन्वा मदतीला आहे, तर त्याच्या मदतीने क्लिनिंग करायचं आहे. आणि रविवारी तर मला किचन टूर सगळी शूट करायची आहे, एडिट वगैरे करून, म्हणजे मंडेला मी तुम्हाला शब्द दिला आहे त्यानुसार मंडेला किचन टूर येईल. तर असं थोडंसं 2 दिवसाचं प्लॅनिंग ठरवलेलं आहे आणि त्या अकॉर्डिंगली मला जायचं आहे. त्यामुळे बघूयात. तर त्याप्रमाणे त्यामध्ये कुठेतरी बसेल असं तुम्हाला मी थोडंसंच शॉपिंग केलेलं आहे, कारण ह्यावर्षी आत्ता इथे तरी मी काही जास्त असा खूप मोठं काहीतरी डेकोरेशन आणि असाही आमचा नसतोच खूप मोठं डेकोरेशन मला गणपती छोटूसाच असतो, जोही आमचा कायमस्वरूपीचा गणपती आहे. तर हे सगळं गणपतीच्या रिलेटेड माझ्या घरात कसं असतं हे मी तुम्हाला एक सेपरेट छोटासा व्लॉग करेन किंवा मिनी व्लॉग करेन, ते त्याच्यामध्ये शेअर करेन, किंवा शॉपिंग पण मी मिनी व्लॉगमध्ये शेअर करेन. असंही गेले 2 दिवस मिनी व्लॉग पण शूट झालेला नाही आहे आणि त्यामुळे तुमच्यापर्यंत आलेला नाही आहे. हे सगळं असं आहे. खूप दमलेली आहे, म्हणजे असं काहीतरी मला डोळे पण मला माझेच विचित्र जाणवत आहेत. तर चला थोडंसं काढा वगैरे घेते परत. आता मगाशी हळद दूध घेतलं आहे, त्यालाही आता 1-1.5 तास झाला आहे. काढा घेते गरम पाण्यासोबत आणि होप एक झोप झाल्यानंतर मला बरं वाटेल. तर चला, हा एवढाच व्लॉग होता आजचा, असा व्लॉग होता. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. <laughs> आणि पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching आणि बाय. आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनही आणि व्लॉग्स बघायला आवडत असतील तर जाऊन नक्की चेकआउट करा इतर पण सगळे व्लॉग्स, मिनी व्लॉग्स, आणि लाईक करा, कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. बाय.